आप सभी का स्वागत है Nile pratik न्यूज़ चैनल पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे हे 11 ऑगस्टला संभाजीनगरला येणार आहेत. त्यांच्या या आगमनानिमित्तानं आम्ही आंबेडकरी समूहाच्या वतीने त्यांचा कृतज्ञता सोहळा TV centre Sambhajinagar येथे 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजता भव्य दिव्य असा करणार आहोत. या कार्यक्रमाच्या तयारीसाठी आमचे सहकारी जानुभाऊ शेंडगे, आमचे संतोष भिंगारे, अरुणजी बोर्डे, महेंद्र सोनवणे, किशोरजी थोरात, आमचे भातपुरे, त्याचप्रमाणे आमचे मगरे साहेब, मगरे आणि अमोल जाधव आणि इतर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सर्व कामाला लागलेले आहेत. सत्कार करण्याचा कार्यक्रम आहे. त्याचं कारण असं की माननीय मुख्यमंत्र्यांनी जगविख्यात अजिंठा लेणीच्या पायथ्याशी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने थीम पार्क, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, भगवान बुद्धाचा स्टॅच्यू, त्याचप्रमाणे विपश्यना केंद्र आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं उद्यान, तर त्या ठिकाणी जगातला आणि भारतामधला प्रत्येक व्यक्ती पर्यटक म्हणून त्या शिल्पाला पाहण्यासाठी अजिंठा येथे येत असतो. एक मोठं काम त्या ठिकाणी झालेलं आहे, त्याचा निधी प्राप्त झालेला आहे. संभाजीनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भडकल गेट येथे पुतळा होता, जुना पुतळा होता. त्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण करण्यासाठी आणि पुतळ्याची उंची वाढवण्यासाठी 10 करोड रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे TV centre येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची वाढवणे आणि राष्ट्रीय प्रतीक असलेलं अशोक स्तंभ याची उंची वाढवणे यासाठी 10 कोटी दिलेला आहे. आणि आमखास मैदान येथील जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये बाबासाहेबांच्या जीवनपटाचं डिजिटायझेशन करण्यासाठी 25 करोड रुपयाचा निधी महापालिकेला प्राप्त झालेला आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने उद्यान आहे. त्या ठिकाणी प्लॅनेटेरियम सेंटर आकाशगंगा म्हणून त्या ठिकाणी त्याला सुद्धा 10 कोटी रुपये दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा डेमो झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही मागासवर्गीयांसाठी हंडोरे साहेबांच्या काळामध्ये सहकारी संस्थांना त्यांच्या उद्योग उभारण्यासाठी आर्थिक मदत केल्या जाते, ती आर्थिक मदत गेली 10 वर्ष बंद होती, त्या योजना बंद होती, कुठल्याही संस्थेला आर्थिक मदत मिळत नव्हती. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याकडे जातीनं लक्ष घालून आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्यांनी सहकारी संस्था ज्या आहेत मागासवर्गीयांच्या, त्या 200 संस्थांना मंजुरी दिलेली आहे. आणि या मंजुरी दिल्यामुळे अनेक शेकडो हजारो बौद्ध समाजातील उद्योगपती या ठिकाणी होणार आहेत, अनेकांच्या हाताला रोजगार मिळणार आहे, अनेकांची बेरोजगारी या ठिकाणी दूर होणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही या ठिकाणी सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सत्कार सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून शहरामध्ये जागोजागी बॅनर्स, पोस्टर्स शहरामध्ये आणि टीव्ही सेंटरला वॉटरप्रूफ मंडप, जाहिराती, वर्तमानपत्रातून जाहिराती, टीव्हीच्या माध्यमातून जाहिराती, जनजागरण, सगळ्या वस्त्यांमध्ये प्रचार, हा सगळा आमचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन आहे. हा कार्यक्रम भव्यदिव्य होईल. कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांना मानपत्र दिलं जाईल आणि या कार्यक्रमासाठी पालकमंत्री माननीय सत्तार साहेब, त्या ठिकाणी मंत्री महोदय सावे साहेब, नवनिर्वाचित खासदार भुमरे साहेब आणि या सगळ्या कार्यक्रमाला, या सगळ्या कामाला, या सगळ्या योजनाला मार्गी लावण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे आमचे मध्यचे आमदार प्रदीप जैस्वाल साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार समारंभ होणार आहे. आणि या सत्कार समारंभामध्ये हजारोच्या संख्येने सगळे समाज सहभागी होणार आहे. राहिला दुसरा मुद्दा की मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे स्टेजवर असणार आहोत की राज्यामधले जे काही आंबेडकरी चळवळीचे, दलितांचे जे काही प्रश्न आहेत, सगळ्यात मोठा मुद्दा आहे की या ठिकाणी मागासवर्गीयांचा जो काही निधी असतो 10% निधी, तो इतरत्र वळवला जातो, तो यापुढे वळवण्यात येऊ नये. आंध्र सरकार आणि कर्नाटक सरकारने तो निधी वळवण्यात येऊ नये म्हणून कायदा केला त्या राज्यामध्ये आणि खर्च जरी झाले नाही पैसे तरी तो लॅप्स होणार नाही याचा कायदा त्या ठिकाणी केलेला आहे. तसाच कायदा या ठिकाणी राज्यामध्ये व्हावा, तो निधी फक्त मागासवर्गीयावरच खर्च व्हावा.
ST समुदायावरती खर्च व्हावा, असा आमचा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यासमोर प्रश्न असणार आहे, मागणी असणार आहे. मागासवर्गीयांच्या मुद्दा विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकार शिष्यवृत्ती देत आहे, परंतु राज्य सरकार त्याच्यामध्ये वाटा टाकत नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत की हा सुद्धा शिष्यवृत्तीचा जो काही वाटा आहे राज्याचा, तो त्यांनी टाकावा. तिसरा मुद्दा की 5 वर्षापूर्वी रमाई आवास योजना या राज्यामध्ये लागू करण्यात आली. 2,70,000 रुपये त्याचं अनुदान दिलं जातं त्या घरकुल बांधण्यासाठी. ते अनुदान 5 लाखापर्यंत करण्यात यावं, अशी एक आमची मागणी आहे. आणि या शहरामध्ये 105 झोपडपट्ट्या आहेत. त्या 105 झोपडपट्ट्यामध्ये मुलांना मोठमोठ्या कोचिंग क्लासेसमध्ये पैसे देऊन शिक्षण घेतलं जात नाही, ट्युशन केलं जात नाही. म्हणून माननीय पालकमंत्र्यांनी त्यांच्या पुढाकाराने 105 ठिकाणी वाचनालय उभा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी राखीव निधी ठेवलेला आहे. ही सुद्धा भूमिका त्या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि जे काही प्रश्न ऐनवेळी येतील ते प्रश्न आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत. एक चांगली संधी आलेली आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सत्कार सोहळ्यानिमित्त फक्त एकत्र आलेलो आहोत, याच्या पलीकडे आमचा कुठलाही हेतू नाही आहे आणि कुठला राजकीय आमचा अजेंडा नाही आहे.
सर, कृतज्ञता सोहळ्यासाठी तुम्ही सर्व पक्ष, आंबेडकरी चळवळीतले, समाजातले सगळे सर्व पक्ष तुम्ही एकत्र आलेले आहात. अशीच एकी आंबेडकरी समाजाच्या प्रश्नावर पुढेही दिसेल का?
तुम्हाला याच्या पुढे या 8 दिवसामध्ये एक नवीन कार्यक्रम समोर येणार आहे, तो आम्ही या ठिकाणी जाहीर करणार नाही. परंतु या शहरामध्ये 1 लाखाचा मोर्चा लवकरच तुम्हाला दिसेल हे आम्ही खात्रीपूर्वक सांगतो.
धन्यवाद.
एकूण किती निधी सर, पूर्ण टोटल एकूण निधी किती आलेला आहे? किती
आता साधारण एकूण निधी 100 कोटीच्या वर आलेला आहे. आणि सध्या गायरान जमिनीचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे की गायरान जमिनीचे पट्टे गरिबाच्या नावावर केले पाहिजेत, कष्टकऱ्याच्या नावावर केले पाहिजेत. कायदा केलेला आहे, GR आहे, परंतु त्या त्या भागातले तलाठी असेल, तहसीलदार असेल, मामलेदार असेल, याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. तर हा सुद्धा मुद्दा आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर जाणीवपूर्वक मांडणार आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री तातडीने या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि निर्णय घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना आग्रह करणार आहोत.
धन्यवाद.
Thank you.